मित्रांनो, KG बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण मुलाखत घेणार आहोत 8001 मेहबूब, ज्या बैलाची मुंबईत क्रेज आहे आणि घाटावर पण आता सध्या चर्चेत बैल आहे. आज त्याचा जीवन प्रवास जाणून घेऊया. शेठ नमस्कार, आपला परिचय?
आकाश लवटे, मोरगाव.
काय आपलं काय सहकार्य असतं त्याच्यासोबत?
बैल माझ्याकडेच असतो गाठाव.
हम्म.
मुंबईत असतो ना, त्यावेळेस मुंबईत बिंदोडच्या खेळासाठी मुंबईमध्ये असतो.
हम्म. हा.
आणि आपला चकडीचा खेळ असेल त्यावेळेस घाटावर आकाश बोलवटे यांच्याकडे मोरगावला असतो.
हम्म.
त्याचं नियोजन आकाश बोलवटे, सुजित भाऊ भोसले हेच करतात.
हम्म. कुठून घेतलेलं मेहबूबला?
महबूब आमच्या भागातच घेतलेलं आहे, वांगणीमधून घेतलेलं आहे.
हम्म. हम्म.
बदलापूरच्या बाजूलाच एक गाव आहे, तर तिथून घेतलेलं आहे.
हम्म. काय घेताना काय बघितलेलं हो बैलात?
काय दादांनी बघितलेलं होतं, त्यामुळेच काय आपण नव्हतं त्यावेळेस व्यवहारच्या टायमाला.
हा. हा.
पण ज्यावेळेस घेतलेला त्यावेळेस बैल आजारी होता, म्हणजे मैदानासाठी वरती आलेला, पण तर तो दुसऱ्या बैलांची लागण त्याला लागली, लाडीचा आजार झालेला, कर्तुक वगैरे.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्यावेळेस तो कर्तुकी लागल्यानंतर मग त्याला परत मुंबईत आणलं. मुंबईत आणल्यानंतर मग त्याचं सगळे म्हणजे नाकातोंडातनं किडे अक्षरशः काढत होते.
हम्म.
म्हणजे विजय झाला, जयंत कोंडिलकर झाला, बाकीचे इतर मित्र होते, त्यांनी सगळ्यांनी पूर्ण किडे काढलेले नाकातोंडातनं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यावेळेस म्हणजे इतकी अक्षरशः अवस्था बेकार होती ना, तर बैल दावणीला म्हणजे बिना मोरकी बिना व्यसनीचा होता, मग तो असा एका एका एकाने बांधलेला होता आणि त्याच्या अंगात काहीच त्राण नव्हते त्यावेळेस.
हम्म. हम्म. हम्म.
पण नंतर नंतर असं झालं की त्याचा सराव यांच्याकडे काय आपण पुण्याला पाठवलं मोरगावमध्ये, तर त्यांनी याचा सराव घेतला, त्याला आजारातनं पण बरं केलं पुढे.
हा. हम्म.
आणि त्याला मग मुंबईमध्ये आम्ही फेरे काढले, त्यावेळेस तो बैल फाटीतनं बाहेर जायला लागला, म्हणजे फाकायला लागला.
हा.
तर मग म्हणलं का दादांनी डिसिजन घेतला की बैल मोरगावला पाठवून द्यावं.
हम्म.
मग यांनी मेहनत घेतली त्याच्यावर, त्याच्यानंतर बैल रुटीनला लागला.
हम्म.
त्याच्यानंतर मग मुंबईमध्ये आणला, मुंबईमध्ये बिंदोड, बिंदोडनंतर मग मुंबई महाराष्ट्र केसरी, मग परत विंगचं मैदान फायनल, परत घोटावड्याचं आत्ताचं रिसेंटली झालेलं फायनल, असे मैदान झालेले आहेत.
हम्म. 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 शेट, आता तुम्ही सांगितलं एवढा बैल आजारी होता, कंडिशन त्याची म्हणजे भरपूर क्रिटिकल होती.
खूपच खूपच वाईट अवस्था होती त्यावेळेस.
तुम्ही भरपूर त्याच्यावर कष्ट घेतले त्याला.
सगळ्या मित्रमंडळींची मेहनत आहे. बदलापूरमधले जेवढे मित्रमंडळी आहेत, दादांचे भाऊ आहेत सगळे, म्हणजे भूषण मोठे झाले, परत आकाश घोरपडे झाले, सगळ्यांनी मेहनत घेतलेली आहे त्याच्यावर.
हम्म. हम्म.
पण त्यांचा सगळ्यांचा मेहनतीचं फळ शेवटी कामाला आले.
शेट, वाटलेलं का एवढा बैल आपला आजार आहे, त्या आजारातनं बाहेर करेल? मला वाटतं त्याचं अख्ख्या महाराष्ट्रात नाव आहे.
नाही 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 नाही, ज्या वेळेस बैलाची पारख केले जातात मी त्यावेळेसच समजलेलं का बैल पुढे जाऊन काम करणार. पण आजारपणात थोडासा आमचा दिवस वाया गेले, जवळजवळ दिवस म्हणण्यापेक्षा 1.5-2 वर्ष वाया गेले.
हम्म. हम्म.
आता त्या सीझनमध्ये पण त्याने अजून नाव केलं असं.
हम्म.
ज्यावेळेस आजारपणातून उठला, पहिल्या मैदानावर कुठल्या नेलेल्या होत्या त्याला?
आपल्या इथेच बिंदोडलाच पळवलेलं होतं.
हा, म्हणजे कोणत्या बिनजोडला?
त्यावेळेस आपल्या म्हणजे मेहबूबच्या काळामध्ये दावडीचं लक्ष पडत होता.
हा.
दावडीच्या लक्षामध्ये नंतर परत एक कोलीगोपरचा एक शंकर म्हणून एक वासरू होता, त्याच्यामध्ये पण बरेचसे बिंदोड झालेले आहेत.
हम्म. हम्म.
चांगले चांगले बक्षीस घेतलेले आहेत त्यांनी.
हम्म. तिथं हवा झाली का बैलाची?
तिथे तर अजून पण आवाज आहे, तिथे पण अजून बिंदोडलाच नाव असतं.
हा. हम्म.
बिंदोडला खेळतात पण लोक आणि आपण पण बिंदोडला जमूनच गाड्या खेळतो.
हम्म. हम्म.
असं म्हणजे काय विषय नाही, सगळेच बिंदोडचे मानकरी असतात.
हम्म.
जे हा पळतो तसे बाकीचे बैल पळतात,
हम्म. हम्म. पण आतापर्यंत मला वाटतं सगळ्या टॉपच्या बैलात तो पळाला असेल.
सगळ्यांमध्ये पळालेले. कारण बघा, ज्याचा बैल पळतो त्याचंच नाव होतं पहिली गोष्ट म्हणजे, बाकी काय विषय असा नाही.
हम्म. हम्म. हम्म.
कारण आजपर्यंत आम्ही बैलाचं नाव उजेडत नव्हतं त्यावेळेस सगळ्यांकडे पैरे मागितलेले आहेत, मुंबईत झाले किंवा घाटावर झाले, पण त्यावेळेस पैऱ्यांना म्हणजे बैल लोक विचार करायचे.
हम्म. हम्म. हम्म.
पण ज्यावेळेस बैल उजेडतायला लागला त्यावेळेस लोक स्वतः आपल्याला विचारायला लागले.
हम्म.
असं
म्हणजे बैल पळायला पाहिजे,
बैल पळायलाच पाहिजे, ज्याचा बैल पळतो त्यालाच इज्जत भेटते, बाकी काय नाही.
त्याच्यावर इज्जत भेटते. काय होतं तुम्ही सांगितलं बैल पळ त्याला इज्जत भेटते. काय महबूब आल्यानंतर आणि महबूबच्या आधी काळ कसा, नंतर काय फरक जाणवला?
काय नाही, आम्ही बघा हार पण बघितलेली, जीत पण बघितलेली.
हम्म.
खेळामध्ये हार जीत असते, पण दादानी खूप पेशन्स ठेवलेले आहेत.
हम्म. हम्म.
वैभव दादा आहेत ना बैलाचे मालक, त्यांनी खूप पेशन्स ठेवलेले आहेत, त्याच्यावर खूप प्रेम केलं, खूप माया लावली, त्यामुळे त्यांची आज सगळी माया प्रेम फळाला आली.
हम्म. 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 तरी किती आतापर्यंत त्याच्या बिनजोड झाल्या हो?
बिनजोड अनगिनत झालेले आहेत, अनगिनत.
हम्म. हा.
म्हणजे 1-1.5 वर्षामध्ये त्यांनी खूप काही नाव कमवलेले आहे. म्हणजे रिसेंटली 1-1.5 वर्षामध्ये आम्ही त्याला बिनजोडला बाहेर काढलेले आहे, त्याच्यात त्यांनी खूप नाव केलेले
हम्म. त्याची तुम्हाला आवडलेली कोणती, म्हणजे लक्षात राहणारी बिनजोड कुठली सांगा चला.
आहे. बिनजोड तर सगळ्याच येतो असं घडलं म्हणजे मी परस्पर नाव घेऊ शकत नाही, पण सगळ्याच बिनजोड व्यवस्थित झालेले आहेत आणि सगळ्या नावाजलेल्या आहेत, नामांकित बैलांबरोबरच पळालेले.
हम्म. नाही पण तुम्हाला आवडली की बाबा ही बिनजोड मला लय आवडली, खूप आवडली.
तसं नाही, आम्ही जोडीबद्दल मी सांगतो.
हम्म.
लक्ष्या म्हणून दावडीचा पळायचा, त्याला आम्ही त्या जोडीला आम्ही मामा म्हणजे जोडी पळायचो, मामा म्हणजे.
हा. हा.
आणि नंतर मग लक्षात काही दिवसांनी आजारी पडला, त्याच्यानंतर मग ठरवलं की वरदानचा पैरा करायचा.
हम्म. हम्म.
वरदानचा पैरा केल्यानंतर तो आदत असताना आपण त्याच्यावर घेऊन पळालेलो आहे, तर त्याचं पण आज नाव होतंय आणि आपलं नाव होतंय.
हम्म. हम्म. आता 8001 म्हणलं की ब्रँड झालाय शेट.
ब्रँड तर होणारच, ब्रँड तर होणारच, नावासाठी सगळे करतात.
हा.
शेवटी मुंबईला झालं का वैभव शेठ मोठे, भूषण शेठ मोठे, त्यांचा पण रायफल वगैरे पळतो.
हम्म. हम्म.
तसं वरती आला तर मग भगवान शेठ लवटे यांच्या नावानेच बैल पळतो.
आता शेट या घाटावरच्या मैदानामध्ये आणि आपल्या मुंबईच्या बिनजोडमध्ये काय फरक काय जाणवतो तुम्हाला?
काय नाही, मुंबईचा बिंजोडचा खेळ हा फक्त चार गाड्यांचा बैल असतो, चार बैलांचा खेळ असतो आणि घाटावर असतो तो संलग्न जेवढी बैल आपल्या गटाला येतील, सेमीला येतील, फायनलला येतील तसा खेळ आहे.
हम्म. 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 हम्म.
बाकी काय असा विशेष फरक नाही. फक्त मुंबईला एका बिंजोडला जो जितेल, जो बाजी मारेल तो जिंकेल असं.
हम्म. मग तिथं फक्त मला वाटतं एका क्षणाचाच हे असतं.
काही सेकंदाचा खेळ आहे.
हा.
20 ते 30 सेकंदामध्ये तुम्हाला निकाल मिळून जातो.
हा.
पण इकडे कसं संयम राखावा लागतो.
हा.
गट झाला तर सेमीची वाट बघा, सेमी झाला का परत मग परत गाडी कडेने लागते का आतून लागते त्याची पण धास्ती असते.
हम्म. हम्म.
बरंच काय असतं, नियोजनाचा सगळा भाग आहे.
हम्म. हम्म.
शेवटी सगळे सुजित भाऊ भोसले बघतात, आकाश ओलवटे बघतात, बाकी वरच्या खेळाबद्दल तेच सांगतील.
हम्म. हम्म. ते या दादांना विचारूया आता. दादा, आपला परिचय सांगा.
मी सुजित भोसले मोरगाव.
हम्म. आता तुम्ही पण असता नियोजनात त्याच्या.
हा बैल ज्यावेळेस हा नियोजनात असतो.
हम्म.
हा बैल ज्यावेळेस गाठावर आणला आम्ही त्यावेळेस असं काही जण म्हणले की बैल कशासाठी आणला होता, फक्त हा बैल आणला आकाश लवटे आणि भगवान लवटे फक्त नावासाठी आणला.
हा. हा. हम्म.
वैभव शेठ मुठे बदलापूर हे नाव ऐकून होतो, चर्चेतलं नाव होतं.
हम्म. हम्म. हम्म.
महाराष्ट्रात हा बैलाचं नाव काहीतरी होणार.
हम्म.
बैल असा ढकलला तर पडला असता, असा बैल होता.
हा.
आल्यानंतर त्याला औषध उपचार केला, नाकात जखम होती बैल आणला त्यावेळेस, क्लिअर केली.
हम्म.
रोज गोट्या मी एक दोन टाइम जायचोच.
हम्म.
तर मग आम्ही शिर्डी शेतात माझं यायचं कारणच भगवान लवटे आहे.
हा.
ज्या लहानपणापासून मी फक्त त्यांच्यासोबतच होतो.
हा.
शिर्डी शेतात त्यांनी आणलं मला, बैलगाडी काही त्यांनी दाखवलं.
हम्म. हम्म.
बैल आल्यानंतर बैल तसंच आम्ही अवस्थेत नीट झाला, फेरा काढला.
हम्म. हम्म.
पहिल्या फेराला बैल बाहेर गेला, नंतर परत त्याला काटमाई घालून आम्ही फेरा काढला.
हम्म. हम्म.
बैल सरळ झाला, तेव्हापासून गाठाव बैल परत बाहेर गेलेला नाही.
हम्म.
तिथून मग बैलाची बोजा वाढवला, बोजा थोडा कमी होता गाठावर बी.
हम्म.
मुंबईमध्ये गेला, फिटनेसमध्ये बैल आला.
हम्म.
मग ज्यावेळेस गाठा येतो पहिलं मैदान थोडं आम्ही नकळत का होईना पण कमी पळतो बैल, पण दुसऱ्या मैदानात बैल असा कासाच टाकून देत नाही.
हम्म.
कुठला कसला बैल घाला तुम्ही, आणल्या आणल्या आम्ही बैल पळावला, टॉपमध्येच बैल पळाला.
हम्म. हम्म. हम्म.
तिथून पुढे सगळे मैदान.
आता तुम्हाला त्याची सगळी खासियत माहित असेल. त्याची सुट्टीला जास्त स्पीड आहे का पुढे दोर आल्यावर?
तसं काय नाही की बैल असा काय, जसा शेजारचा बैल असन तसा बैल, जरी सुट्टीचा बैल टाईट
हम्म.
बाजूची गाडी बघून पळतो बैल.
असन, जरी टाईट बैल असला सुट्टीला तरी बी हा बैल खालनं बी निघतो आणि जसा निकाल पुढे दिसन तसा तो जास्तच पळतो.
हा. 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 जास्त स्पीड.
आता त्या दिवशी गोटावड्याचं बी मैदान गट सेमी फायनल तिन्ही फेर अंतरात बैलांनी केलं.
हम्म.
आणि असं नाही की नामांकित गाड्या, सगळ्या टॉपच्या गाड्या होत्या.
हम्म.
बैलांनी तिथे एक नंबर करून दिला.
हम्म.
तिथं बैलाची चर्चा बरीच झाली. विंग मध्ये पण 1 लाखाचं बक्षीस त्यांनी बी वासरू घेऊन गाड्यात एक नंबर केला.
हम्म. हम्म. हम्म.
आणि असं त्याच गाड्या तीच सगळी बैल.
हम्म.
आणि असं कधी नाही की त्याचा हलका सेमी लागलाय आणि त्याने हलक्यात सेमी पास केलाय, असं कधीच होत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
सेमी हा तो टॉप बैलातच पास करतो, असं आहे.
हम्म.
त्यामुळे बैलाचं काय सांगावं तेवढं कमीच आहे.
म्हणजे मला वाटतं जेवढ्या स्पीडच्या गाडी शेजार असेल त्या डबल स्पीड लावणार.
डबल स्पीड लावतो, डबल स्पीड लावतो.
म्हणजे बैलाला राग भरपूर आहे.
राग आहे, रागाबद्दल त्याचा काही विषयच नाही.
हा.
आणि नाव मुळात म्हणजे मालकाचं नाव टॉप मध्ये होतं त्या वैभव शेठ मोठे बदलापूर नाव टॉप मध्येच आहे.
हा. हम्म.
आणि आता बी त्यांनी आमचं बी नाव, पहिली बैल पळायची आमची, पण त्यांचं नाव जसं राखलं तसं आत्ता बी भगवान शेठ लवटे यांचं नाव राखतोय बैल.
हा.
तरी किती बिनजोड झाले असतील आतापर्यंत त्याचे?
बिनजोडचं काय गणितच नाही त्याच्या, बिनजोडचं आता नाही ना, गणितच नाही त्याचं.
अंदाजे किती झाले असतील?
या वर्षभरात कमीत कमी 30-40 वरच बिनजोड खेळले.
आणि आता नीट झाल्यानंतर आम्ही
एका वर्षात ह्या?
आणि बिनजोडला 4 मैदान बिनजोडला राहिलाय लगातार.
हा.
नाव होतं बिनजोडला, जोड नाही झाला बैलाला.
हा. जोडच झाला नाही.
लक्षा मेहबूबची जोडी ती बिनजोडला अबाधित होती.
हा, बाधित.
हा. तिला म्हणजे नाव जरी ठेवलं ना, नोंदवलं ना, तरी पण कोण जोड नव्हतं होत बिनजोडला.
हा. हा. आता तुम्ही सांगितलं नोंद होत नव्हती, काय हो म्हणजे बैलांचं त्या स्पीडच तसं असेल जोडीचं.
त्या जोडीचा स्पीड होता.
हा.
एक बैल पळून खेळ होत नाही, त्या जोडीचा खेळ स्पीड होता तेव्हा.
काय चालत नाही. हा.
ती दोन्ही जोडी अशी पळायची ना का मामा म्हणजेच बोलायचे त्यांना.
मामा भाची जुगलबंदीच. म्हणजे ती जोडी आली की म्हणजे जोडच नाही.
नाही नाही नाही.
किती वर्ष असं म्हणजे किती दिवस जोड नव्हती लागली?
जवळजवळ 1.5-2 महिने जर जोडत नव्हता.
2 महिने म्हणजे मोठा कालावधी आहे.
नंतर नंतर हा मोठा कालावधी.
हम्म.
त्याच्यानंतर मग थोडंसं लक्षामध्ये आजार पण यायला लागलं.
हम्म.
त्याच्यामुळे मग त्यांनी दिव्य शेठ पाटील यांनी सांगितलं की बैलाला थोडासा आराम देतो, परत रिकवर झाला का आपण खेळूयात म्हणजे.
हम्म. शेठ, सगळ्यात मोठी बिनजोड किती जीव झाली त्याची?
बिनजोड अशा 3-3 लाखाच्या पण झालेल्या आहेत. म्हणजे आमच्याकडे गोंड्या गोंड्या म्हणतात, 6 गोंड्याची वगैरे झाले असं.
3-3 लाखाची. हम्म. तर शेठ, असंच तुमचं तो नाव करेल ही शुभेच्छा करतो.
नक्की, धन्यवाद.
धन्यवाद.